नमस्कार मित्र हो, आज आपण धडसवाडी जी दिघंची तालुका आटपाडी इथं आलेलो आहे. इथे येण्याचं कारण की हे जे बाबा आहेत, तर आपण अगोदर पाखऱ्याची मुलाखत घेतली होती आणि आपण ह्या भागात आलो म्हणून आज खास पा पाखऱ्याजवळ आपण आलेलो आहे. तर अं, नमस्ते दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझा परिचय विलास भीमराव दडस, दडसवाडीकर, उंबरगाव का.
बर, आणि तुमच्या बैलाचं नाव?
बैलाचा पाखऱ्या.
पाखऱ्या.
पाखऱ्या, अगदी पाखऱ्यासारखा जाणारा पाखऱ्या.
हां, घरचं वासूर आहे का विकतचं आहे?
घरचं वासरू आपलं हे, खिलार गायचं घरचं वासरू.
होय, खिलार गायचं आहे.
हम्म, खिलार गायचं घरचं वासरू.
ह्याची अं, आई कसली होती?
आई बी अशी कुशीच होती का कलरला.
होय का, ह्याच्यासारखीच.
हम्म, हा.
आणि बैल दाखवलेला तो?
तो बैल बी असा जातीवंतच बैल होता, तरंग्याचा माळशिरसच्या.
होय.
हो.
आता काय वय आहे याचं?
ह्याचं वय बघा बघ, जवळजवळ दाती आता चार दाती झालाय.
कधी झालाय?
आता म्हणजे काय अजून बघित दावलं तरी बराबरीला आलं नाही तर.
हम्म, हम्म.
हा, चार दात प- दुसाहून चौसा आता चार दात पाडले आता.
हम्म, हम्म.
हा, दहा बारा दिवस झालं त्याचा पाडून चौशाचा दात.
होय.
होय होय होय.
बर बर बर.
ह्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्याचं शिंगुटी काळी, नागपुडी काळी, बुबळं काळी आणि त्याच्या नक्या तळखूर काळा.
हां हां हां.
आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे कलर सुद्धा कसा आहे, अगदी काळा पांढरा, म्हणजे मैसुरी खिलार म्हणायचे याला.
बर.
आणि नुसतं मैसुरी बी नव्ह, निक खिलार बी नव्ह, अशा जातीतला बैल ही जातीवंत.
हां
ऐक रे पाखऱ्या गाव.
हां हां.
हा, ह्यो बैल त्या रकमतला आहे बघा. हे कसं आहे माहिती आहे का? ग- तुम बोला आता काय म्हणताय तुम्ही ते कळू द्या.
नाही नाही, बैलाची तुमची माहिती विचारतोय मी.
होय होय की बैल सांगितली की आता बैल म्हणजे तुम्हाला सांगतो, आदतमध्ये नागठाणला लावला होता धनाजी गायकवाड फौजी आपला तिकडे पळवायला बिन ही आदतमध्ये एक गट काढलेला आहे.
हं, हां. बर. हं, हां हां.
आदतमध्ये त्याचा गट काढला त्याने.
बर.
मग आम्ही नम नम करत गेलो मैदानाला, बघितलं पुन्हा आपल्यात मैदान पडली.
हं,
आपल्यात मैदान पडल्यानंतर मग आपल्यात मैदान पडल्यावर म्हणलं आता इकडं आपलं गावचं मैदान आहे, आपला पाखरे आपल्या घरी आणूया. मग घरी पाखरे आणल्यानंतर घरी आणल्यानंतर हे तर बघत बघत असं ह्याच्या पडळकरवाडीला मैदानाला दात दात लावला, दुसरा झाला, दोन दाती झाला, दोन दाती झाला.
हं.
तर सलग म्हणजे त्याचा फरकान गट काढला.
गुलाल कुठं कुठं आहे मग याचा?
मग फरकान गट काढल्यानंतर ते गट काढला, पुन्हा गारळेवाडीवर फरकान गट काढला, शिमी टाकाटाकीत गेली. पुन्हा पारकरवाडीत बी गट काढला, सलग हॅड्रेक तीन मारले त्यानं, सलग मैदान तीनदा.
हं,
आणि पुन्हा नमनम करत झर पारकरवाडी म्हणते काय ती झर कुरुंदवाडी, झर कुरुंदवाडीत त्यानं काय केलं, ह्याचा देवीखिंडीचा बॉक्सर, देवीखिंडीचा बॉक्सर ना हा पाखऱ्या घातली.
हां.
सेमी फरकान काय ती गट फरकान, सेमी फरकान आणि गुलाल सुद्धा तीन नंबर केला फरकान.
हां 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 बर.
हो, असं त्याचं गुलाल पण आहे.
कुठला बैल होता म्हणला?
देवी खिंडीचा बॉक्सर, बॉक्सर या कुरुंदवाडी मैदानाला त्याचं व्हिडिओ आहे, त्या गुलाल सगळं पाहिजे तर सगळं मिळून मिळू शकणार.
देवी खिंडीचा बॉक्सर. कुठल्या मैदानात? कुरुंदवाडी. त्यावेळेस कोण ड्रायव्हर होतं?
ड्रायव्हर सरोज भेंडावळकर आणि फायनलला संतू ड्रायव्हर वरचा पुसेगावकडला
हम्म.
दर्जा आहे
होय.
दर्जाय बसला संतू ड्रायव्हर.
आणि मग आता नियोजन कोण करतं? तुम्हीच करता का अजून कोण दुसरं असतं नियोजनात?
सूरज ड्रायव्हर.
न नियोजन आम्ही सुरज ड्रायव्हर करतो, आम्ही बी नियोजन करतो, पण आम्हाला त्यातलं कसं आहे, इकतंय जमाना तरी कमी जास्तीला सुरज ड्रायव्हर पैरा फिरा करतो आणि तीच बैल घालतो. आणि मग त्याच्या ह्याच्या खाली आम्हाला फोन केला की बरं तुझ्या मनात कसंही असू दे, ठीक आहे म्हणतो आम्ही.
आता परवा आदतला तीनच केलं.
आदतला परवा त्यानंच केलं. हे तर तुम्हाला सांगतो, पुजारवाडीत फरखान गट काढला, आपले परवा पुजारवाडी मैदान झालं, फरखान गट काढला.
हां हां
पुन्हा शिमी निघायला लागला, शिमी बी थोड्या तर टाकाटाकीत गेली, शिमीला खोंड जरा जोडीचं पुरलं नाही, ह्याला बैलच आजपासून पुरला नाही म्हणून हे नाही तर हे बैल अंधारात आहे.
होय.
बैल जर ही चांगल्या मालकाकडून चांगल्या ह्याच्याकडे जर असता आजपर्यंत तर बैल पाक तुमचा बकासूर ह्या जोडीत बघ राजा हिच्या सगळ्या जोडीत जाऊन बसला असता बैली.
बरं, मग तुम्ही आता बैल पळतोय बरोबर, समजा त्याला जोड मिळाना, पण तरी मग तुम्ही का आता वैतागलाय?
होय होय,
मग तुम्ही म्हणताय बाबा याला आपल्याला ठेवायचा नाही.
मी बरं का ठेवायचा नाही म्हणजे की एका आपला कसं माहिती आहे का, हे पोरांनी व्यवसाय एकाला ह्या शेतीचा, एकाला ह्या मेंढराचा, बकरी आहे आपली, आणि त्यामुळं ही काय बघू लागत आहे ती.
हम्म. बर. हां
त्या कुरुंदवाडीच्या मैदानावर गुलाल झाला म्हणून माझा हात मोडला, हात मोडून एक महिना गळ्यात होतो, हात महिना गळ्यात होता, तरी पण मी मैदान कुठलं सोडलं नाही आणि जायचं राहिलो नाही.
बर. हं. हं.
त्यामुळं एवढं याप करण्यापेक्षा काय नाही, निवांत पंख्याखाली झोपाळ्यावर झोपलं तरी काय आपल्याला टेन्शन नाही, कमी नाही.
<laughs>
आरामात चार चाकी गाडी घेतली, चार चाकीत फिरायचं बसायचं, ह्यामुळून ही आपला आली योग्य किंमत तरी दिलं देऊन बी टाकायचा.
हं. होय.
हो हो, आली तर देऊन बी टाकायचा आहे, तशा मापाने एखादा तो आलं की देऊन टाकायचा आहे, काय नाही.
झाली इच्छा होती ती झाली.
इच्छा पूर्ण गुलालाची इच्छा झाली.
बर बर. नंदू सेठ, मला काय सांगा का आता तो नंबर द्या बाबा, एखाद्याला कॉन्टॅक्ट करायचा तर त्यासाठी मोबाईल नंबर सांगा.
यांचा शहात्तर वीस सत्याहत्तर
शहात्तर वीस सत्याहत्तर ब्याऐंशी सत्तावीस.
ब्याऐंशी सत्तावीस
बरं, तुमचा बी अजून सांगा.
शहाऐंशी झिरो सत्तावन्न
शहाऐंशी झिरो सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी दोन छप्पन्न.
अठ्ठ्याऐंशी दोन छप्पन छप्पन.
म्हणजे कोणाला कॉन्टॅक्ट साधायचा असला विक्रीसाठी तर साधू शकता जरूर.
जरूर कर.
आणि मग आता ह्याच्यानंतर बी परत आता बारकीतून त्याच्याकडे येऊच आपण.
बर.
तर म्हणजे आता तुम्हाला होत नाही म्हणून तुम्ही म्हणताय की विक्री करायची.
हा हा पोर बघू लागलं व्यवसाय ते त्याला आहे, ह्याला काय नाही.
हम्म.
ह्या गावात बैल आपला योकच आहे, कुणी सुद्धा कुठं पोरं दमून गेली येत नाही ती जात नाही ती, त्यामुळं नकोच.
हम्म. हां हं.
झाली इच्छा पूर्ण किती असती, झाले एकदा झालंच.
हां
अशा मापानं आपलं म्हणतोय आली योग्य तर देऊन टाकू बस.
आपलं ठराविक मैदान पळाला, आता नाद नाद झाला थोडा दिवस.
हा हा दीड वर्ष पळालो, सगळा केला, बतूर एवढा कराय तीन लाख रुपये खर्च आला, पण खर्चाचा पण विचार केलेला नाही, काय नाही.
हां
खेळत राहिलो आणि बघत राहिलो.
हां
तर आता आली योग्य किंमत तर देऊन टाकू असं म्हणण्यात येते या.
मग आता तुम्ही म्हणता बाबा वर्ष दीड वर्ष मी नाद केला, हां, तरी कंटिन्यू असं चर्चेत करायला नाही, म्हणजे पायरा झाला नाही म्हणून का कसं?
होय, बैल म्हणजे जे पैरच होईना तर बैल गरीबाला पैरच दिना ती लगी मोठ्यात मोठी सांगाड देते लगी त्यांचंच पैर.
हां
मग कुठलं तर आपल्याला मिळतं या हा बैल आ ती काय
हम्म
गट काढते शेमीला मार खाते.
गट तर काय गट काढते आणि शेमीला मार खाते.
हम्म
आणि ह्यो बैला सारखा कायम शेला ह्याचं हिडिओ बघितलं तर पाहिजे एवढं हिडिओ आहे तर सगळा एकच शेला सारखं जोत पुढं जायला. आणि मग आपल्याला काय गरीबाला पैर देत नाही ती, त्यांच्या ती साकाळ देते आणि त्यांचंच पैर आणि त्यांचं सगळं.
हां मग म्हणजे योग्य पायरा नसल्यामुळं सतत चर्चेत राहत नाही, गोला राहत राहत नाही.
हा चर्चेत.
हां
हा
जर पैरा मिळाला तर एक नंबर होणार.
हां काय सांगाल अजून, काय पाखऱ्याविषयी काय सांगाल किंवा काय अडचण येतात म्हणून तुम्ही हे करताय ते सांगा तरी.
नाही, पाखऱ्यासाठी पाखऱ्या पळतोय आम्हाला खात्री आहे, पण त्याला पैरा काही व्यवस्थित आजपर्यंत झाला नाही.
बर. हम्म
जे पैर लोकलचं पैरे पैर होते तर ते तीन नंबर चार नंबर मधली बैल घेऊनच आम्ही आजपर्यंत गट काढून सेमीपर्यंत गेलोय.
त्या बैला अंगावर गुलाल सुद्धा नाही खावा, त्याला गट दिलेत काढून त्या आकडत टाकले
हां हां
आतापर्यंत नवीनच कोंड घालून ती उजिडात आणली ती पाखऱ्यानं, पण आता पाखऱ्याला वरचा पैरा भेट नाही मोठ्यातला,
हो, त्यामुळे पाखऱ्याच अंधारात राहतोय.
पाखरेच अंधारात राहत.
पाखऱ्या अंधारात राहतोय.
हां
पर बकासूर, कॉकटेल, सुंदर, राजा, बलमा याच्यासोबत जर पैरा मिळाला तर त्यांच्या बैलाला कमीच पडत नाही बैल,
हां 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 बर बर पण पायरा होत नाही.
पैरा होत नाही, तिथपर्यंत पोचू शकत नाही.
पैरावा
बर
आता मस्त इच्छा आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळवायचा, पण
हम्म
पण भेटत नाही ते.
त्यांची दोन दोन महिने बुकिंग आहेत म्हणते,
बर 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 त्यामुळं
त्यामुळं अंधारात राहिला नाही पाखऱ्या. मग त्यांच्याबरोबर पळ तोडीला तोड देणार.
सर्जा
हम्म
आणि निंबाळकर सर जर असतं हयातीत तर सर्जाच्या सोबत आपला पैरा झाला असता आणि पळवलीच असती गाडी.
हम्म हां
सर्दी तुम्ही म्हणलेले एकदा
चर्चा झालती आमची सरांची, पण आता ते नाहीत.
बर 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 बर
पोचायचं तिथं पतूर.
तरी पण विठ्ठल नानाकडे पोचणार आहे आम्ही.
बर बर बर
एक इच्छा आहे शेवटची, सर्जासोबत पळवायचा, मग विक्री करायची.
बर हम्म सर्जन पाखऱ्या.
हा
पाखऱ्याची ध्येयष्टी पहिल्यापासून अशीच आहे का?
हा अशीच आहे.
हम्म
त्याला इंजेक्शन नाही कुठलं, पेन किलर गोळी नाही, औषध नाही, काही नाही, टॉनिक कुठलं नाही,
हां
आहे ते
फक्त बरडा आणि खपरी पेन खुराक
होय. हां
फक्त
घरच देशी खुराक फक्त, बाकी काही नाही त्याला. हायब्रिड
म्हणजे घरचंच खोराक म्हणायचं,
घरच.
घरचंच खुराक.
मग आपल्या तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही सांभाळताय म्हणायचं मग.
हा आमच्या परिस्थितीनुसार जसं आम्हाला जमल तसं कामातनं.
हा
तरी चांगला ठेवलाय की मग.
हो
नाही तर म्हातारे ते त्याच्यावरच असते, दुसरं काय काम नाही. ही एक आहे पुन्हा ही ती एक आहे कोंड, ती मागे एक सोय आहे.
हां ही ही एक खोंड आहे.
हा ही का काढतोस.
काढतोस.
हां
आणि ती सोन्या पण छोटा सोन्या बारका.
ती बारकं खोंड आहे तिथं पाठीमाग. एक मिनटं पाहिजे नसतं पाहिजे. ही बारकं खोंड आहे. बरं बरं ठीक.
म्हणजे तीन खोंडावर म्हाताऱ्यांना का- काम एवढंच आहे, तीनच खोंड सांभाळायची.
हां,
वेळेस वेळेला पाणी पाणी टाकणे सगळं, को- कोकऱ्याला खुराक घेत ना निवांत. ही बाज आहे, ह्या बाजू निवांत कोण आला गेला पान खात निवांत बसायचं.
मग आता तुम्ही म्हटलं की पाखरा द्यायचा आहे का तर तुम्हाला होत नाही म्हणून.
होय हो
आता हे अजून दोन मग खोंड आहे ती,
नाही
हाय की दोन
मला ते कसं नियोजन करणार?
नाही ती बी द्यायची आहे ती.
ती पण द्यायची.
ती आलंय, ती आलं तरी पण द्यायची.
हा,
ती गाय गाबाय अजून होते ती ती पण द्यायचं आहे, पण तो छोटा आहे अजून, त्याचं काय लय नाही, पण ही पण द्यायचं आहे.
होय.
आलं योग्य किंमत तर ती बी द्यायचं आहे.
हं.
कारण ह्याचा मेंटेनन्स
मग सांभाळायला माणूस नाही म्हणून.
सांभाळायला म्हणजे होतच ना आपल्याला, तर सांभाळून का का त्याचं गणितच होत नाही मोरलं म्हणून द्यायचं आहे. ह्यात काय ते बघितलंय, कळलंय, सगळं झालंय.
हं. हां,
मग आता ती मग ही ही काय ऐकतोय जेव्हा तसं जर आपल्याला स्वतः आपण जर त्रासिक नसतो तर.
स स- गरिबाचा सर्वसामान्याचा नाद नाही म्हणायचा मग.
नाही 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 सर्वसामान्यांना नाही.
हा गरीबा सर्वसाधारण काम नाही त्याला.
हां
ज्याचा घरचा ड्रायव्हर ज्याचा ड्रायव्हर घरचा पैरेकरी मोठं मोठं आहे तर त्यांचंच नाद होय,
हां
घरातली दोन पोरं कायम कंटिन्यू.
हां,
त्यांचाही नाद.
मनुष्यबळ बी पाहिजे. हां
हा
अहो एक एक वेळेस गट सुटून गेल्यानंतर आम्हाला ड्रायव्हर भेटला नाही.
ते
सेमी फायनलला गेलतो आम्ही, गट गेलं सुटून, ड्रायव्हर विना गाडी आमची
हां,
त्या
बाहेर निघाली.
बाहेर निघाले सेमीला,
पडळकरवाडीच्या मैदानावर.
होय का?
हा,
कारण ड्रायव्हरच भेटत नाही ना.
हं.
ड्रायव्हर वेळची वेळ नाही नसते आणि ड्रायव्हर कसं प्रत्येक गाडी हाणू शकत नाही तर त्यांना, कारण पुढच्या
होय का?
कारण त्याला त्याची गाडी ती असली म्हणजे एक माझी गाडी आहे रे ह्या गटात, तू काय करतोय त्यांच्यात, मी स्वतः आहे माझ्या समोर बोलते ती.
बी गाडी हाणायची असते ना.
होय.
काय करायचं आता, काय म्हणायचं. <laughs>
बरोबर. अं, साधारणतः बैल अं, म्हणजे आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानातच पळेल का घाटात बी पळू शकतो का?
घाटात पळवलाय की
घाटात बी पळवून आणलाय
हां,
पुण्याच्या घाटात तुम्हाला सांगतो, जातीगावच्या घाटात त्या त्याचं पण हिडीव आहे, त्या घेणाऱ्याला जरी पाहिजे असेल तर त्याचं पण हिडीव आहे.
जातेगावच्या घाटात,
सगळाच घाटात निघून गेला आणि त्याचं बैल माघारी बोचारण खोंड एकटंच आपला पाखऱ्या उडतोय. आदत मध्ये घाटात सुद्धा पळवलाय.
आणि घोड्यासोबत बी पळते.
बर.
घोड्या संघ एक हिडीव आहे, घोड्या संघ बी पळवलाय.
थोड्यासोबत
होय का?
कुठलंच ह्याचं एखादं राहत नाही, फक्त शेला पुढं
बर. हा, आता तुम्ही मागाशी बोलता बोलता म्हणलं की त्याने अं, एक रेकॉर्ड ब्रेकच लय अं, कमी सेकंदात आला होता, ते सांगा मला नंदू शेठ काय.
ते आपण जे आटपाडी ठिकाणी राणी म्हणून एक घोडी आहे ती,
राणी
प्रसिद्ध घोडी आहे.
हां
तिचा पल्ला बारा किलोमीटरचा असतो या आरत परत बाराशे बारा.
हां हां, बर
पण त्याच्यासोबत आम्ही फेरा काढायला नेलतो.
बर.
मग तिथं नेल्यानंतर भरपूर तिथं पण बैल येतात फेरा काढायला, पण त्यांच्या बैलांच्या आधी सेकंदात ह्यो आधी आलता.
हां, होय.
हा, वीस सेकंदात आलता.
कमी सेकंदात
बाकीची काय तेवीस सेकंदात, चोवीस सेकंदात, साडेआठशे फूट पल्ला होता असा.
हां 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 हां,
मग त्या पल्ल्यामध्ये ह्यो सगळ्यांच्या पेक्षा आधीच आला.
बारा
होय ना?
हम्म, तिथं ब्रेक रेकॉर्ड त्याने केलेला आहे.
हा हा हा
त्याचं व्हिडिओ म्हणलं तरी व्हिडिओ मिळणार मिळू शकतोय.
त्याचा व्हिडिओ आहे ते.
हो.
म्हणजे हे अं, ज्यांना घ्यायचं आहे किंवा हां
ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी एकोणतीस तारखेला इथं मैदान आहे, मैदानात
हां
पुजारवाडी
पळालेला बघूनच घ्या.
तुमच्या शेजारी पुजारीवाडी येतात.
आमच्या शेजारीच मैदान आहे गावचं,
पुजारवाडी
हां
तिथं पळवून घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
अंधारात बिन बघता काही व्हिडिओचं खरं धरू नका, डायरेक्ट समक्ष बघा
हां
आणि घ्या.
आणि मगच घ्या.
होय ना?
तर तुम्हाला पटला तर मग व्यवहार करू.
हां हां या इथं काय आपल्याला लबाड नाही थोबाड नाही, मध्यस्थ कोण नाही?
लबाड नाही, काय नाही, काय नाही.
हा
आज मध्यस्थी तर कोणच नाही,
कोण नाही.
हां हां
पहिला मुद्दा मध्यस्थी काय नाही. आपलं घरचं खोंड आहे, आपण घेणार आणि दोघं व्यवहार करायचा विषय मिटला.
हां
ती पण पळलेलं बघून पळला तर घ्या, नाही पळ नाही तर घेऊ नका, असं खुलं आव्हान आहे.
बर बर होय ना?
हो
बाबा निश्चितच असेल तुम्हाला त्यानुसार हे होईल. तर आता अं, बऱ्याच वेळा आपण चर्चा करतोय, तर ही चर्चा थांबवू. पण तुम्ही अं, तुम्हाला कॉल येतील त्यानुसार तुम्ही त्यांना अं, उत्तर द्या आणि योग्य किंमत आले की तुम्ही अं, अवश्य द्या. आणि प- तुम्ही म्हणताय पळवून तर नक्की पळवून अं, कुणीही घेऊ शकतो मित्र.
देणार.
हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की त्यांना कॉल करा. आणि ही गरिबा घरची लक्ष्मी आहे, ही आज निश्चित चांगल्या दावणीला जावी, हीच ह्याच्याबरोबर एक आपली इच्छा असेल.